शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसची संच मान्यता उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून शाळांना महत्त्वपूर्ण अशी कार्यवाही करावयाची आहे. त्या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. हे पत्र शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक आणि लिपिक यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एकतीस दहा दोन हजार पंचवीसचं संच मान्यतेच्या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयांकित प्रकरणी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसची प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्यासाठी इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी व इयत्ता अकरावी ते इयत्ता बारावी च्या शाळा, वर्ग, तुकड्यांचे अनुदान, प्रकार, माध्यम व व्यवस्थापनाबाबतची माहिती शाळांना स्कूल पोर्टलवर भरून अद्ययावत करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना कळविण्यात येत आहे. मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉग इन करून शाळेचे मीडियम व अनुदान प्रकार निश्चित करून शाळा फॉरवर्ड करणे. मुख्याध्यापक यांनी स्टुडंट पोर्टलला जाऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या, अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापन प्रकार तपासून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करणे. केंद्रप्रमुख यांना क्लस्टरमधील सर्व शाळांची माहिती दिसेल. केंद्रप्रमुख यांनी शाळा निहाय माहिती तपासणे. एखाद्या शाळेच्या माहितीमध्ये बदल करावयाचा असल्यास तो बदल करून क्लस्टरच्या शाळांची माहिती गटशिक्षणाधिकारी यांना फॉरवर्ड करेल. बदल नसल्यास केंद्रातील शाळा व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड होतील. मुख्याध्यापक लॉग इनला फेच बटन असेल त्यावर क्लिक करून शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती काळजीपूर्वक पडताळणी करावी. सर्व तपशील बरोबर असल्यास व्हेरीफाय करावे. मुख्याध्यापक यांनी लॉग इन करून get school information button click करावे. आलेली माहिती चेक करूनच वर्किंग पोस्टच्या फॉर्मवर जावे आणि यू डायस प्लसमधील माहिती दुरुस्त करावयाची असल्यासची माहिती दुरुस्त करावी.
सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाच्या संच मान्यतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित वर कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती शालार्थ प्रणालीकडून घेतली जाणार आहे. एकपेक्षा अधिक माध्यमांची शाळा असल्यास शिक्षकांच्या नावासमोर माध्यमांची नोंद करावी. तसेच विना अनुदानित तत्वावर वैयक्तिक मान्यता प्राप्त व कार्यरत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी शाळा स्तरावर संच मान्यता पोर्टलला टॅब मुख्याध्यापक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. उपरोक्त बाबतची कार्यवाही दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करून घेण्यात यावी. सदरची कार्यवाही विहित मुदतीत न झाल्यास शाळांच्या सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संच मान्यता शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवर उपलब्ध होणार नाहीत. सदरची कार्यवाही न केल्याने एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्यावर राहील याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळांच्या संच मान्यतेच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.